की साईबाबांचा आशीर्वाद आणि सभासदांच्या पाठिंब्यावर ही जी निवडणूक आहे परिवर्तन विकास मंडळाच्या माध्यमातून आम्ही लढलो आणि सभासदांनी भरघोस मतांनी आमची 17ची 17 उमेदवार या निवडणुकीत निवडून दिली. आज चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीचा कार्यक्रम होता. संस्थेचे सचिव, सहसचिव तसेच सहकार खात्याचे मान्य श्री खेडकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आज पार पडला. खऱ्या अर्थानं निवडणुकीत झालेली जी धामधूम होती आणि ते राजकारण आता संपलं. आम्ही यापूर्वीही जाहीर केलं की राजकारण संपलं, आता कामाला सुरुवात करायची. सभासदांना आम्ही सांगितलेले काम सांगा, आम्हाला तुमची शाल, श्रीफळ, हारतुरे नको, आम्ही कामं करणारी माणसं आहोत आणि ती कामं सभासदांनी सांगावी. तसेच ही जी शेजारी असलेली चेअरमन पदाची खुर्ची आहे, या खुर्चीवर मी बसणार नाही, कारण अनेक सभासदांच्या भावना या संस्थेशी गुंतलेल्या आहेत का बऱ्याच वर्षापासून या संस्थेचे कार्यालय नाही, ते इमारतीचं कामकाज अपूर्ण अवस्थेत आहे आणि ती इमारत पूर्ण झाल्याशिवाय आम्ही त्या चेअरमन पदाच्या खुर्चीत बसणार नाही असं आमचं ठरलं होतं आणि म्हणून ती खुर्ची तुम्हाला रिकामीच दिसेल. मी सहाय्यक निबंधक साहेबांना बी पण विनंती करणार आहे की आता आम्हाला सहकार्य करा, ती इमारत पहिल्या टप्प्यात पूर्ण करायची आहे. अनेकांच्या भावना त्या इमारतीशी गुंतलेल्या आहेत की अनेक सभासदांचा सेवानिवृत्त झाल्यानंतरही त्या इमारतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तसाच तसा आहे. कुणी काय केलं कुणी काय नाही केलं यापेक्षा आता आम्हाला आमच्या संस्थेचं घरटं हे पहिल्यांदा पूर्ण करायचं आहे आणि अफवा गैरअफवा तसेच काही मंडळी काय करतील यापेक्षा आता आम्हाला सगळ्यांनाच बरोबर घ्यायचं आहे आणि हा रथ पुढे चालवायचा आहे. ही जी जबाबदारी माझ्या सहकारी संचालक मंडळाने आज माझ्यावर टाकली ती पार पाडायची आहे. तर ही पाडत असताना तुमच्या सर्वांच्या दुवा आशीर्वाद बाबांचा आहे आणि भविष्यात निश्चित काही अडीअडचणी आल्यास तुम्ही सूचित केल्यास ते मार्गदर्शन म्हणून आम्ही स्वीकारू आणि भविष्यात ही संस्था कशी जिल्ह्यात नावलौकिक कमवेल या दृष्टीनं आमचे प्रयत्न राहतील. आम्ही दिलेल्या वचननाम्यात जी जी काही सांगितलं आहे ते पूर्ण करण्याचा निश्चित पुढच्या 5 वर्षात प्रयत्न राहील, नव्हे तर ती पूर्णच करू. तर आज ही जी जबाबदारी टाकली त्याबद्दल मी सर्व सभासदांचे आभार व्यक्त करतो आणि भविष्याच्या कामकाजाला आजपासून सुरुवात केली जाईल. तर मी तुम्हाला विनंती, तुमच्या माध्यमातून सर्व सभासदांना पण विनंती करतो की आम्ही संतपूजनाचा कार्यक्रम 27 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता रामगिरीजी महाराज मठापती सरलाबेट तसेच काशिकानंद महाराज 1008 महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीत कनकुरी येथे वीरभद्र मंदिरात आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सभासद हितचिंतक आणि ज्यांनी ज्यांनी या आम्हाला या निवडणुकीत दुवा दिल्या अशा सर्वांनाच विनंती करतो की या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि संत पूजन व स्नेहभोजनाचा लाभ घ्यावा. पुन्हा सांगतो, ठिकाण कनकुरी, तालुका राहता, वीरभद्र मंदिरासमोर सायंकाळी 5:30 ते आपल्या आगमनापर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.